परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा. नमस्कार मित्रांनो, परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं बंधन किंवा संस्कार, आणि आपण आई वडिलांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने तो व्हिडिओ बनवला होता. आत्ताचा म्हणजे त्याच व्हिडिओचा सेकंड पार्ट आपण मुलांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने बनवणार आहोत. म्हणजे या दोन्ही व्हिडिओच्या माध्यमातून आई वडिलांनी काही मुलांच्या गोष्टी स्वीकारला पाहिजे आणि मुलांनी सुद्धा आई वडिलांच्या काही गोष्टी स्वीकारला पाहिजे, या हा मेसेज मी देऊ इच्छितो. आजच्या या व्हिडिओचे आपले कलाकार आहेत अजय नावाचा अठरा वर्षाचा तरुण. अजय हा लहानपणापासून जेव्हा म्हणजे ज्या घरात जन्मलेला असतो त्या घरात त्याला सतत खेळण्यावरती, सतत त्याला टी व्ही बघण्यावरती बंधनं घातलेली असतात. म्हणजे सकाळ झाल्यापासून त्याची आई जी तो लहान असताना A for apple, one two three four आणि ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार या गोष्टीपासून त्याचा जो प्रवास सुरू झालेला होता, तर आई वडिलांना असं वाटायचं की दुनियाच्या मुलांच्या समोर माझा मुलगा किती हुशार आहे अभ्यासात हे मी दाखवावं. मात्र दुनियाची मुलं ज्या वयामध्ये टी व्ही पाहायला पाहिजे, ज्या वयामध्ये कार्टून फिल्म बघायला पाहिजे, ज्या वयामध्ये खेळलं पाहिजे, इतर मुलांमध्ये मिक्स व्हायला पाहिजे, तशी होत होती. आणि अजय केविलवाणे त्या मुलांच्या सगळ्या गोष्टी ऐकून त्याला दुःख व्हायचं की या मुलांप्रमाणे मला टी व्ही पाहायला का मिळत नाहीये, या मुलांप्रमाणे मला खेळायला का मिळत नाहीये, या मुलांप्रमाणे माझे आईवडील मला फिरायला का घेऊन जात नाहीये, उठल्या सुटल्या केवळ अभ्यास अभ्यास आणि अभ्यासाचं बर्डन माझ्यावर का देत आहेत. आई वडिलांना त्याला मोठा I T engineer करायचा असतो. आणि मित्रांनो, बऱ्याच प्रमाणात असं होतं की आई वडिलांनी अति प्रेशर टाकल्यामुळे कित्येक हायर एज्युकेशन घेणारी जी मुलं असतात ते sucide करतात, कारण त्या बर्डनचं आणि त्या एज्युकेशनचं त्यांना म्हणजे तो बर्डन सहन होत नाही. तर इथे हे बर्डन आपल्या अजयला सुद्धा सहन झालं नाही आणि अजय sucide करतो. वयात आलेला मुलगा, त्याला काय कमी पडू दिलं नाही, त्याला आपण चांगल्या ऐश आरामाचं आयुष्य दिलं, त्याला बाईक घेऊन दिली, त्याला काय काय सुखसुविधा नाही दिल्या, हे आई वडिलांना प्रश्न पडतो. मात्र ज्यावेळेस तो sucide करतो त्यावेळेस त्याच्यासमोर एक चिठ्ठी लिहिलेली असते आणि ती चिठ्ठी वाचून त्याचे आई वडील फार ढसा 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 रडतात. त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं, लाडक्या आईबाबांना माझं पत्र. प्रिय आई बाबा, आज तुमची स्पर्धा खऱ्या अर्थाने संपली, कारण तुमचा स्पर्धक जिंकूनही हरला. खरं सांगू, तुम्ही मुलाला जन्म दिलात खरं, पण तुम्हाला हवा होता तो स्पर्धक, तुमच्या इच्छा, तुमची स्वप्न पूर्ण करणारा.
अहो, लहानपणापासूनच शिस्त, अभ्यास आणि एकटेपणाची जी सुरुवात माझ्या आयुष्यात सुरू झाली ती शेवटपर्यंत माझ्यासोबतच गेली. आई बाबा, मला घरी एकट्याला सोडून तुम्ही दोघे पैसे कमवण्यासाठी कामाला जायचं. खऱ्या अर्थाने कामवाल्या बाईनेच माझा सांभाळ केला. अहो, एवढंच नव्हे तर त्यांनी माझं संगोपन केलं असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही घरी आल्यावर मात्र मला असं सतत वाटत राहायचं, तुमच्याशी खूप बोलावं, तुमच्यासोबत खेळावं, तुमच्यासोबत मस्ती करावी. पण तिकडे मात्र माझी निराशाच व्हायची. तुम्ही दोघे पती पत्नी तुमच्यातच दंग. मग मी रविवारच्या सुट्टीची वाट पाहत बसायचो. त्या दिवशी मुलांबरोबर खेळायला मिळेल, मुलांबरोबर गप्पा करायला मिळेल, मुलांबरोबर बागडायला मिळेल, आई माझ्या आवडता खाऊ बनवेल, बाबा मला फिरायला घेऊन जातील, आई बाबांच्या सहवासात मला जगायला मिळेल, अशी स्वप्नांची शिखरे उभी करायचो. आणि रात्री झोपताना मात्र अश्रू ढाळत ढाळत स्वतःची समजूत स्वतःच काढायचो. पुढच्या वेळी मात्र आई नक्कीच तुझ्या आवडता खाऊ बनवेल, बाबा नक्कीच तुला फिरायला घेऊन जातील, आई बाबा नक्कीच तुला मुलांबरोबर खेळायला सोडतील, अशी आशा मनातल्या मनात स्वतःशी बाळगायचो. पण काय सांगू, सर्व स्वप्नांना प्रत्येक दिवशी तडाच जायचा आणि तो तडा एवढा गेला की आता त्याचं भगदाड झालंय. आई, सांग बरं, मला खायला काय आवडतं? मला कोणत्या रंगाचे कपडे आवडतात? मला कोणती खेळणी आवडायची? मला काय आवडतं, काय नाही आवडत, काय हवं, काय नको, याकडे तू कधीच लक्ष नाही दिलंस. तू सतत तुझ्याच विश्वात बिझी राहिलीस. तुझ्या आयुष्यात मुलगा आहे, त्याला मन आहे, त्याला भावनाही आहेत, याचा मात्र तुला कायम विसर पडलेला. शाळा कॉलेजला सुट्टी असली तरी मात्र सुट्टीच्या दिवशीही सतत एक्स्ट्रा क्लास. मुलांसोबत खेळणं नाही, त्यांच्यासोबत गप्पा मस्ती तर नाहीच नाही. हसणं, खेळणं, भांडणे, पळणे, मातीत लोळणे, दंगा मस्ती या गोष्टी मी कधीच अनुभवल्या नाहीत. सतत अभ्यास, अभ्यास, स्पर्धा, पहिले येण्याची स्पर्धा. असं वाटलं तुम्ही नक्की मुलालाच जन्म दिलात का हो, की जन्म दिलात ह्या यंत्राला? बाबा, रविवार असला किंवा सुट्टीचा दिवस असला की इतर मुलांचे बाबा त्यांच्या मुलांना कसे फिरायला घेऊन जातात, मुलांबरोबर घरी खेळतात, आपल्या मुलाला काय हवं काय नको, त्याला कोणते प्रश्न पडलेत, त्याच्या काय भावना आहेत, त्याच्या सहवासात दिवस घालवतात. माझ्या आयुष्यात मात्र तो रविवार, तो सुट्टीचा दिवस आणि ते बाबा कधीच मला दिसले नाही.
आई बाबा, तुमच्या स्टेटससाठी तुम्हाला हायर एज्युकेशनचा मुलगा हवा होता. ते हायर एज्युकेशन मी घेतलं. प्रत्येक परीक्षेत तुमच्यासाठी पहिला आलो. मात्र मला काय पाहिजे, मला काय व्हायचं आहे, माझीही काही स्वप्न आहेत, माझीही काही इच्छा आहेत, आई बाबा तुम्ही त्या कधीच जाणून घेतल्या नाहीत. मी मात्र तुमच्यासाठी जगलो, पण तुम्हाला माझ्यासाठी एक दिवसही कधीच जगता आलं नाही. शाळा कॉलेजमध्ये वावरताना, अभ्यास करताना, स्पर्धा परीक्षांमध्ये सहभागी होताना मला खूप प्रॉब्लेम आले. अनेक बाबतीत तुमच्याशी बोलण्याचा मी खूप प्रयत्न केला. तुमच्या सल्ल्याची, तुमच्या प्रेमाची, तुमच्या मायेची खरंच मला गरज होती. ती गरज कधीच पूर्ण झाली नाही. आपल्या घरात शोकेस, ट्रॉफी आणि सर्टिफिकेटने मात्र भरलेलं आहे, पण माझं मन तुमच्या प्रेमाने कधीच भरलं नाही. प्रेमाचा दोन तीन थेंबाचा साधा शिडकाव देखील झाला नाही. सांगा, माझ्याही भावना होत्या ना? मलाही वाटायचं माझ्या आईवडिलांनी माझ्या भावना समजून घ्याव्यात, मला समजून घ्यावं. मला माफ करा, तुमचा हा यंत्र बिघडून कायमचा बंद पडलाय, ज्याला तुम्ही मुलगा म्हणून संबोधत होता. तुम्ही एकमेकांचे पती पत्नी झालात, मोठे बिझनेसमन झालात. अहो, एवढे मोठे बिझनेसमन झालात की आज तुमच्या घरात सगळ्या सुखदायी वस्तू आहेत, गाडी आहे, बंगला आहे. पण आई बाबा, खंत मात्र एकाच गोष्टीची वाटते, तुम्हाला आई वडील मात्र होता आलं नाही. खरंच या गोष्टीची खंत सतत मनाला सम-, समजावत होती की तुझे आई बाबा तुझेच आहेत, परंतु खरंच आई बाबा तुम्हाला एका मुलाचं मन सांभाळता कधीच आलं नाही आणि तुम्हाला माझे आई बाबा कधीच होता आलं नाही. मला माफ करा आई बाबा. अहो, माझ्या भावनांचं शिखर आज एवढा भरलेला आहे. नकोत मला या सगळ्या सुखसुविधा, नको आहे मला गाडी, नको आहे मला बंगला, नको आहे मला या हायर एज्युकेशनची सर्टिफिकेट. अहो, मला पाहिजे होता वेळोवेळी माझा बाबा, मला पाहिजे होती वेळोवेळी माझी आई, जी मला समजून घेईल, माझ्या भावना समजून घेईल, मायेने माझ्या डोक्यावरून माझे आई बाबा हात फिरवतील आणि म्हणतील, घाबरू नकोस, आम्ही आहोत ना, सांग तुला कुठे कसल्या समस्या आहेत. अहो, तुमचा मायेचा हात माझ्या डोक्यावरून कधीच फिरला नाही. तो फिरला असताना तर आई बाबा आज या यशासोबत जगातला सगळ्यात नंबर वन मुलगा तुमचा असता. पण काय करू, माझंच अभाग्य की मला माझ्या आई वडिलांसाठी जगता आलं, परंतु एक क्षण मात्र माझ्या आई बाबांना माझ्यासाठी जगता नाही आलं. आम्हाला एक इंजिनियर घडवायचा होता, आम्हाला एक श्रीमंत मुलगा घडवायचा होता, परंतु ह्या गोष्टी करताना आम्हाला एक चांगला मुलगा घडवता आला नाही असा पश्चाताप त्यांना होतो. तर मित्रांनो, अजयच्या आई वडिलांना जो पश्चाताप झाला तो पश्चाताप आपल्याला होऊ नये म्हणून मुलांना शिस्तही लावा, मुलांना शिक्षणाचा त्यांच्यावरती जोरही द्या. परंतु म्हणतात ना, कुठलीही गोष्ट बघा, फुगा आहे, त्या फुग्याला आपण असं चेपतो, त्या फुग्याला आपण असं आवळतो, परंतु त्याच्यावरती जर जास्त प्रेशर पडला ना तर त्या तो फुगा फुटतो. म्हणजे कुठल्या वेळेला मुलांना शिक्षणाच्या संदर्भात बोलायचं आहे, कुठल्या वेळेला मुलांसोबत शिस्तीच्या संदर्भात बोलायचं आहे ते तर बोलाच, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्याशी मित्रत्वाचं नातं हे करा, त्याला काय हवंय, त्याला काय अडतंय, त्याला काय प्रश्न पडलेला आहे याच्या त्यांच्याशी जरा म्हणजे म्हणतात ना वार्ता वार्ता करा, त्यांच्याशी चर्चा करा आणि त्या चर्चेतून काय निष्पन्न होतंय असं केल्याने मुलं खरंच हायर एज्युकेशन घेतात आणि ते पुढे होतात. कारण त्यांना आपल्या शैक्षणिक बाबतीत, आपल्या बालपणात, आपल्या तरुणपणात एक सापडलेला असतो आईच्या माध्यमातून, वडिलांच्या माध्यमातून एक चांगला मित्र आणि आपले मनोगत त्यांच्याशी व्यक्त करत ती मुलं मोठी होतात. तर मित्रांनो, मला असं वाटतं की यापुढे तुम्ही आपल्या आई मुलीला, आपल्या मुलांना केवळ मुलगी मुलगा आपल्या बंधनात न ठेवता त्यांच्याशी मित्रत्वाचं नातं घडवाल आणि त्या मित्रत्वाच्या नात्याने आपल्या मुलांना मग इंजिनियर करा, I T engineer करा किंवा अजून कुठलंही करा, परंतु हातात आलेल्या मुलाला शिस्त लावण्याच्या नादात गमावू नका. तर मित्रांनो, परिस्पर्श या कथेच्या माध्यमातून संस्कार किंवा बंधन हे मुलांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने जे आई वडिलांनी काही स्वतःमध्ये सुधारणा करायची आहे, बर्डन आहे काही बर्डन त्यांच्यावरती द्यायचं नाही, ही गोष्ट नक्कीच मुलांना आवडेल. जसं की माझा पहिला व्हिडिओ सगळे आई वडील आपल्या मुलांना सांगतील, बघ यांनी कसं सांगितलं तसं वाग. तसा हा दुसरा व्हिडिओ मुला मुलं सुद्धा आपल्या आई वडिलांना सांगतील, बघा बाबा आई तुम्ही वागताय का असे. तर मला असं वाटतं थोडा मुलाने आपल्यात चांगला बदल करावा आई वडिलांच्या माध्यमातून, थोडा आई वडिलांनी सुद्धा आपल्यात चांगला बदल करावा मुलांच्या माध्यमातून. कारण आयुष्य फार सुंदर आहे, ते जगायचं कसं हे आपलं आपण ठरवायचं, त्याच्यामध्ये रंग भरून. मुलांनो आणि मुलींनो, प्रत्येक प्रॉब्लेमवर सोल्युशन असतोच, मात्र योग्य वेळी योग्य व्यक्तीचा सल्ला महत्त्वाचा. कुठलाही वाईट विचार मनात आणताना आई-वडिलांशी चर्चा करा. तुमच्या समस्येवर तोडगा नक्कीच सापडेल. हे जीवन संपवणे हा त्यावर उपाय नव्हे. मग आजपासून आई-वडील आणि मुलांमध्ये नवं नातं, मैत्रीचं नातं आणि sucide, आत्महत्या या सगळ्या विचित्र गोष्टींना कायमचा टाटा.
मित्रांनो, माझी कथा आपल्या सगळ्यांना नक्कीच आवडली असेल तर परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कशी वाटली गोष्ट तुम्ही कमेंट्स करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.